दरम्यान बुलेटधारक आणि पिकअपवाले अशा दोन याच्यामध्ये तात्कालीन कारणामुळे अ, तिकडे दोन आणि इकडे तीन इसमांमध्ये वाद झाला. त्यामध्ये एकूण अ, अ, दोन इसम, चार इसम जखमी आहेत आणि अ, दोन इसम सिव्हिल हॉस्पिटलला व एक इसम अ, ब- अ, श- माऊली हॉस्पिटल येथे ॲडमिट आहे. आणि हा कोणत्याही गटातला किंवा कशातलाही वाद नसून तात्कालिक कारणावरून हॉर्न वाजवणे किंवा अ, गाडीला धक्का लागला याच्यावरून झाल्याची प्राथमिक माहिती आहे. पूर्ण डिटेल या संदर्भाने घेत आहोत आणि एवढंच आम्ही आवाहन करतो की कोणत्याही अफवांवर विश्वास करू नका. तिथे पूर्ण नाईट विजनचे C C T V camera असल्यामुळे सदरची घटना त्यामध्ये पूर्णपणे चित्रित झालेली असून त्या संबंधाने मान्य पोलीस अधीक्षक साहेब व अपर पोलीस अधीक्षक साहेब यांच्या डायरेक्शनप्रमाणे आम्ही संपूर्ण तपास करीत आहोत. तरी बीडकर जनतेला एवढंच आव्हान आहे की कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका.
सर, या प्रकरणामध्ये कोणाला अटक केलेली आहे का काय?
हे अगदी साडेआठ वाजताची घटना आहे आणि या अनुषंगाने अ, जखमी हे, अ, दोन्ही ग- अ, कडील जखमी हे सिव्हिल हॉस्पिटल आणि प्रायव्हेट हॉस्पिटलला आहे आणि त्या अनुषंगाने पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई तात्काळ आम्ही करत आहोत.